आष्टी येथील जगदंबा माता मंदिरात राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेचे कैलास दरेकर आयोजित अखंड पंचदिनी हरिनाम सप्ताहाची बाळासाहेब शिंदे यांच्या कार्ल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. पंचदिनी सप्ताहाप्रसंगी या काळात वेगवेगळ्या विषयांवर विविध नामवंत कीर्तनकारांकडून समाज प्रबोधन करण्यात आले असून आपल्या मातृभाषेत शिक्षण प्रगतीचे लक्षण या प्रकाराचे फलक लावून आपले मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकवावे असा संदेश मनसेचे कैलास दरेकर यांनी फलकातून दिल्याचे या प्रसंगी दिसून आले. या दरम्यान महाआरोग्य शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. याचा लाभ देखील परिसरातील सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घेतला. या प्रसंगी शिंदे महाराज यांनी कीर्तनातून आईवडिलांचा सांभाळ करा असे आवाहन केले असून आईवडिलांची सेवा हाच धर्म असल्याचे त्यांनी सांगितले. डोळस महाराजांनी भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतल्यापासून बालपणी केलेल्या लीलांचे वर्णन, त्याचप्रमाणे अवतार संपेपर्यंत जीवन प्रवासावर प्रबोधन केले. आष्टी येथील सप्ताह समितीचे आयोजक कैलास दरेकर यांच्याकडून शिंदे महाराज यांचा सत्कार करण्यात आला असून दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते व सप्ताहाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. प्रतिनिधी गोरख मोरे, बीड, अहिल्यानगर.